नाही, हे स्वाभाविक आहे की मूळ शिवसेनेचा जन्म जो आहे बाळासाहेब ठाकरे यांनी दिला शिवसेनेला जन्म, तो marathi याच विषयावर मुख्यतः दिलेला आहे. त्यामुळे हे स्वाभाविक आहे की या मराठीच्या विषयावर राज ठाकरे आणि उद्धवजी ठाकरे हे यांचा एकत्र मेळावा होणं, माझ्या शुभेच्छा आहेत ह्या मेळाव्याला. एक गोष्ट सांगायला पाहिजे की हा विजयी मेळावा त्यांनी म्हटलेला आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा एक साधारणपणे जे आहे लोकांचं काय म्हणणं आहे ते पाहून ह्या विषयाला स्थगिती स्थगिती सुद्धा हिंदी ह्या विषयाला स्थगिती दिलेली आहे. तर मला कल्पना आहे की तुमचा पुढचा प्रश्न आहे की दोघे आता एकत्रित येणार का? तुमचा मागची कल्पना तुम्ही काय असं आहे की मनसे सैनिक आणि शिवसैनिक दोघांची इच्छा आहे मनापासून, आणि ते काही जुने शिवसैनिक आहेत किंवा ठीक आहे दोन भावांनी एकत्रित यावं, आमच्या सुद्धा शुभेच्छा, आम्हाला काही विरोध नाही. परंतु होणार आहे का? कारण ते जर व्हायचं असेल तर मुळात राज ठाकरे हे शिवसेनेपासून दूर का गेले? ते जे प्रश्न जे असतील ज्यांच्यामुळे ते दूर गेले ते अगोदर सुटले का त्यांचे प्रश्न, ते वाद तो वाद सुटला का? आणि जोपर्यंत ते वाद सुटत नाहीत तोपर्यंत मेळाव्यासाठी लढ्यासाठी एकत्रित येतील, पण निवडणुकीसाठी एकत्रित येतील की नाही याची मला काही कल्पना नाही. त्यांचं एकत्रित येणं म्हणजे सेना भवनामध्ये जे आहे दोन्ही जे ठाकरे आहेत त्यांनी भेटणं आणि पूर्वीसारखं काम सुरू करणं, याला आपण एकत्रित येणं असं म्हणू शकतो. आता हे शक्य आहे का हे आता भविष्य ठरवेल.
ते तीस वर्षापासून मुंबईत राहतात, परंतु marathi बोलणार नाही, काय करायचं करा, अशा पद्धतीचा त्यांनी इशारा दिलेला आहे.
आव्हान दिलं. मला एवढंच म्हणायचं आहे की marathi माणसं गुजरातमध्ये गेली ते पूर्णपणे गुजराती व्यवस्थित बोलतात. आमचे सोन्या चांदी गाणारे जे लोक होते सांगली जिल्ह्यातले ते तिकडे चेन्नईला त्या भागामध्ये गेले. ते तिकडे गेल्यानंतर खुशाल त्यांच्यासारखे लुंगी वगैरे कपडे घालून त्यांच्या भाषेत बोलतात.
मला असं वाटतं की जर तुम्ही तीस तीस चाळीस चाळीस वर्ष इथे बोला राहताय तर तुम्हाला पण marathi बरेच तोडकं मोडकं होईल, पण बोलायला काय हरकत आहे? आणि मी बोलणारच नाही हा जो आहे हा हट्टाग्रह झाला, हे काही बरोबर नाही. प्रयत्न करेन, ठीक आहे, प्रयत्न करा. अनेक सिने स्टार वगैरे तोडकं मोडकं मराठीत बोलतात, त्यांचा सुद्धा जन्म मरा इथे महाराष्ट्रात झाला, पण नाही marathi शिकले ते, पण तोडकं मोडकं बोलण्याचा प्रयत्न करतात. ते असं मी बोलणारच नाही असं बोलत नाहीत. आणि भाषिक राज्यरचना झाली ती याच याच्यावर झालेली आहे की प्रत्येक भाषेचं एक वेगवेगळं राज्य, तसे मराठीचं महाराष्ट्र राज्य. या राज्यात आल्यानंतर आता हीच मंडळी जे म्हणतात आम्ही बोलणार नाही, तीच मंडळी परदेशात गेल्यानंतर तर इंग्लिश शिकून घेतात, इंग्रजी बोलतात. मग महाराष्ट्रात आल्यावर marathi बोलणं काय हरकत आहे? आणि मग केंद्र सरकार सांगतंय की दोन भाषा शिका, तीन भाषा शिका, पण मराठीचा द्वेष करणं हे बरोबर नाही.
साहेब.